कार्यक्रमाला उपस्थित श्री सद्गुरू देशमुख साहेब, संस्थेचे अध्यक्ष लाखनीकर साहेब, प्राचार्य साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि विद्यार्थी बांधव. बापूसाहेबांना सर्वप्रथम प्रणाम करतो आणि आपले दोन शब्द लवकरात लवकर आटोपण्याचा मी प्रयत्न करतो. खरं पाहिलं तर बापूसाहेबाचे पूर्ण जगावरती उपकार झाले आहेत, पण माझ्यावरती खूप जास्त उपकार आहेत. राष्ट्रीय शिक्षण संस्था इथं नसती तर कदाचित मी शिकलो नसतो, कारण की आमचं गाव म्हणजे फार छोटं, मिरेगाव, अगदी खेड्यातलं, तेव्हा तिथून शिक्षण घ्यावं असं कुणालाही वाटत नव्हतं. पण काही लोकांनी सांगितलं की म्हणे लाखनीमध्ये खूप चांगलं कॉलेज आहे आणि तिथे संस्कार चांगले होतात, शिक्षण देखील चांगले आहे आणि म्हणून मी आम्ही लाखनीमध्ये आलो. आणि लाखनीमध्ये आल्यानंतर मला असं वाटायला लागलं की आम्ही आपल्या घरी आलो आणि या ठिकाणी आज इथं तुमच्यासमोर उभं राहताना मला माझ्या माहेरी गेल्याची आठवण येते. असं बायकांना वाटतं ना, माहेरी गेल्याचा जो भास होतो तसा मला भास होतो आहे, कारण की मी आपल्यामधीलच आहे आणि त्यामुळे मी काही बाहेरचा माणूस नाही आहे, इथंच घडलेलो आहे. बापूसाहेबांची माझ्या थोडसा 3-4 वेळा भेट झाली की विद्यार्थी असताना त्यांना भेटायचे, प्राचार्य साहेबांना भेटायचे. आज आवर्जून मला आमचे MT Deshpande साहेब, म्हणजे आप्पासाहेब देशपांडे यांची देखील मला खूप आठवण होते की त्यांनी मला एका सख्ख्या मुलासारखं वागवलं, खूपच सख्ख्या मुलासारखं वागवलं. म्हणजे तसे काळजी घेणारे प्राचार्य दुनियामध्ये असल्यानं तर सर्व लोकांचं कल्याण होऊ शकतं. मी 9वी 10वीमध्ये आर्ट्स फॅकल्टीमध्ये होतो. जेव्हा फर्स्ट युनिव्हर्सिटीला म्हणजे पहिल्या वर्गाला ॲडमिशन घ्यायची तर मी आर्ट्समध्ये ॲडमिशन घेतले. त्यांचं इतकं बारीक लक्ष असायचं विद्यार्थ्यांवरती की त्यांनी मला बोलावलं आपल्या ऑफिसमध्ये. मी घाबरून गेलो, म्हटलं प्राचार्यांनी बोलावलं आपल्या ऑफिसमध्ये म्हणजे काहीतरी चुकलं असावं आपलं असं मला भीती वाटली. पण मी गेलो आणि मला, बेटा म्हणे, तू आर्ट्समध्ये का ॲडमिशन घेतली म्हणे, तुझ्यासारख्या मुलांनी तर मला कॉमर्समध्ये जायला, त्या काळामध्ये सायन्स फॅकल्टी नव्हती, कॉमर्समध्ये जायला पाहिजे.
आपल्याला काही समजत नव्हतं. मग मी आपल्या तिथले जे बाबू होते त्यांच्याकडे गेलो, म्हटलं बाबा मला आर्ट्स लागते, मग कॉमर्स लागतं. म्हणे फीज लागते, ट्रान्सफर फीज. आणखी गेलो प्राचार्य साहेबांकडे. सर मग तिथं म्हणतात की ट्रान्सफर फी लागते, नो ट्रान्सफर फीज, ट्रान्सफर झाली. कॉमर्समध्ये गेलो, मला काही समजायचे ना कॉमर्समध्ये. अरे बापरे, म्हटले आपल्या बसची बात नाही आहे. मग प्रिन्सिपल साहेबाकडे गेलो, सर म्हटलं मला काही कॉमर्स समजत नाही, तर मला म्हणे आर्ट्समध्ये जायचे आहे आणखी. त्यात मी नापास होऊन जाईल म्हटलं होता. त्यांनी मला आर्ट्समध्ये पाठवलं, लिहून दिलं. पण त्यांच्या मनात आणखी एक आलं की हा पोरगा काहीतरी गलत करतो आहे, ज्याच्यासारख्या पोराने आर्ट्समध्ये राहून यांचं करिअर होणार नाही आणि कॉमर्समध्ये गेलं पाहिजे. म्हणून त्याने आणखी मला बोलावलं. अरे बाबा म्हणे तू चूक करतो आहे म्हणे, तुझ्यासारख्या पोराने आर्ट्सला नाही राहायला पाहिजे, म्हणजे तो कॉमर्समध्ये आहे, कॉमर्समध्ये म्हणे खूप फील्ड आहे, इंडस्ट्रीत जाऊ शकतो, इन्शुरन्स आहे, बँका आहे, तर पुष्कळ आहे. तो म्हणे कॉमर्समध्ये आहे. आणि त्यांनी लिहून दिले ट्रान्सफर कॉमर्समध्ये. आणि ते मला दर आठवड्याला बोलायचे की काय झालं मग समजतं की नाही. आणि त्यांनी प्राध्यापकांना इतका दम दिला की म्हणजे एवढा हुशार पोरगा म्हणतो की मला कॉमर्स म्हणजे त्यात काय शिकवता येते की नाही तुम्हाला. म्हणजे बघा, एखादा प्राचार्य एखाद्या मुलाविषयी इतकी धारणा ठेवतो की तो मुलगा कुठं जायला पाहिजे, त्याला बरोबर शिकवल्या जाते की नाही वगैरे वगैरे. तर हे असं असल्यामुळे मी लाईफमध्ये घडलो. बापूसाहेबांनी फार मोठं काम असं केलं की हे खेड्यापाड्यातलं कॉलेज असताना देखील त्यांना गुणाचे खूप कौतुक होतं, म्हणून त्यांनी MD Deshpande साहेबांसारखं प्राचार्य आणलं कॉलेजमध्ये. एक अनिल देशपांडे होते, ते अकाउंटिंग शिकवायचे, एक मुंगले सर होते, एक सोमन होते, म्हणजे इथले नव्हते, इथले कोणीच नव्हते, अगदी नागपूरच्या पलीकडचे होते, नागपूरचे पण नव्हते. पण इतक्या दूरच्या लोकांना त्यांच्या गुणवत्तेकडे पाहून त्यांना इथं आणलं आणि ह्या त्यांनी कॉलेजचं नाव प्रस्थापित केले आहे. तर हे फार मोठं काम आहे. असं मगाशी महाराज यांनी म्हटलं ना की भगीरथाचं काम केलं आहे बापूसाहेबांनी. म्हणजे जी गंगा नदी होती ती कदाचित चायनामध्ये गेली असते, पण भगीरथाने तिला तिथून तो भाग अडवला, तो प्रवाह अडवला आणि तिला भारतामध्ये आणलं आणि भारतामधली ही जमीन सुजलाम सुफलाम केली. बाबासाहेबांना एका जणांनी विचारलं होतं की बाबा भारताला स्वातंत्र्य झालं तर स्वतंत्र झाल्यानंतर भारताचा प्रगती कसे होईल याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? त्यांनी जे उत्तर दिलं ना ते फार मोठं समर्पक. ते म्हणाले की ज्या दिवशी लोकांच्या रांगा देवळासमोर हटवून शिक्षण संस्थेकडे जातील, वाचनालयाकडे जातील, त्यावेळी देशाचा विकास होतो. म्हणजे हा जो देवधर्म आहे ना, हा देवधर्माने तुम्हाला समोर घेऊन जाणार नाही, तुम्हाला समोर जो घेऊन जाईल तुमचं शिक्षण. आणि शिक्षण हे पारसाचं काम करतं. लोखंडाला पारीस लागलं की त्याचं सोन्यात रूपांतर होतं ना, तसाच एक माणूस ज्याला ज्ञान नाही, त्या माणसाला जेव्हा ज्ञान होतं तेव्हा त्याची किंमत वाढते, त्याला तो काही गोष्टी, मोठ्या मोठ्या गोष्टी करू शकतो, समोर जाऊ शकतो. तर हे लोकांना त्यांनी पारसाचे काम केलं आणि लोकांना त्यांनी एक कर्तृत्ववान व्यक्ती बनवण्यामध्ये किंवा समाज घडवण्यामध्ये त्यांनी फार मोठं काम केलं. तर एक अर्थशास्त्रामध्ये ॲडम स्मिथ नावाचे अर्थशास्त्राचे जनक हे ॲडम स्मिथ मानतात. ॲडम स्मिथ अर्थशास्त्रज्ञ आहे, त्याला अर्थशास्त्राचे जनक मानतात. त्यांनी एक उदाहरण दिलं होतं की ज्या देशामध्ये चांगला खाटीक असतो तो देश नेहमी प्रगती करतो. चांगला खाटीक देशामध्ये असणे देशाच्या प्रगतीचे द्योतक आहे. खाटीक काय करतो की चांगलं मटण देऊन लोकांचे आरोग्य दुरुस्त करतो. ते मटण मिलिटरीत जाते, पोलिसमध्ये जाते, लोकांमध्ये जाते. तर त्याच्याही त्याला त्यांनी इनव्हिजिबल हँड म्हटलं की समाज रचनेमध्ये, समाज विकासामध्ये ह्या लहान लहान लोकांचा फार मोठा हात होतो. दिसत नाही ते, पण त्यांचा हात त्यांना त्यांनी इनव्हिजिबल हँड म्हणजे दिसत नाही, अदृश्य हात, अदृश्य शक्ती म्हटलेलं आहे. तर ही अदृश्य शक्ती ही शिक्षण संस्था आहे. शिक्षण संस्थेमधनं तुम्ही जे लोक ज्यांना तुम्हाला काही येत नाही, त्या सक्षम नाही आहे, ज्यांना ज्ञानाचं काही लाग नाही आहे, त्या लोकांना तुम्ही सक्षम करता आणि जीवनामध्ये समोर जाण्यासाठी त्यांना मार्ग मोकळा करून देता. तर हे एवढं मोठं काम आमच्या बापूसाहेबांनी केलं, फार मोठं काम आहे. तर ह्या भागामध्ये इतकी चांगली शिक्षण संस्था आणि इतके चांगले शिक्षक असणं ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळेच या महाविद्यालयातून आणि या राष्ट्रीय शिक्षण संस्थेतून बरेचसे लोक समोर गेलेले आहेत आणि ते संस्थेचे नाव मोठे करत आहेत. आता बाबासाहेबांविषयी जास्त मी बोलू शकत नाही, कारण की महाराजांनी त्यांच्याविषयी बरंच सांगितलेलं आहे. फक्त काही माझ्या आठवणी आहेत त्या मी सांगू इच्छितो की या महाविद्यालयानं मला खरोखर घडवलं, नाही तर मी एका खेड्यातला माणूस इथपर्यंत येऊ शकलो नसतो. सर्व लोकांनी म्हणजे यांची एक इच्छा होती आपले आप्पासाहेबांची की माझ्या कॉलेजमधून कोणीतरी मेरिटमध्ये आला पाहिजे. त्यासाठी ते मला नेहमी महिन्यातून एक वेळ बोलवायचे आपल्याकडे, अरे बाबा कसा अभ्यास चालला आहे, काय चाललं आहे, मग तुला काय मदत पाहिजे का, तुला पुस्तकं पाहिजेत का, हे ते ते ते. मी जेव्हा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली ना, तर मला बाबासाहेब आंबेडकरांचं एक कुठेतरी वाचलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की बुवा तुमच्याकडे 10 रुपये असतील तर तुमच्याकडे आता तुम्हाला विचार करायचा की तुम्ही चप्पल घ्याल की पुस्तक घ्याल. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं की तुम्ही पुस्तक घेतलं पाहिजे. तुम्ही पायाला नंग्या पायाने चालताना चाला आणखी काही दिवस, पण पुस्तक हातामध्ये घ्या. तर हे जे पुस्तक आहे तर माझ्या डोक्यात कुठेतरी बसलं होतं. म्हणून मी एक दिवस लायब्ररीमध्ये गेलो तर तिथं लायब्ररीमध्ये म्हटलं की बाबा मला एक पुस्तक पाहिजे, चांगलं चांगलं पुस्तक द्या. तर त्याने मला नेपोलियनचं पुस्तक दिलं, मराठीमध्ये नेपोलियनचं पुस्तक. ते मी कुठे आवडीनं वाचलं. त्याच्यामध्ये एक समजलं की impossible is the word to be found in the dictionary of fools. फक्त मूर्ख लोकांच्या डिक्शनरीमध्ये इम्पॉसिबल अशक्य शब्द असतो. म्हणजे आपल्याला वाटलं असंही आहे का? प्रत्येक गोष्ट प्रत्येक माणूस करू शकतो का? किंवा माणसाला भरारी घेण्यामध्ये काही त्याच्यात जर दम असेल तो घेऊ शकत नाही का? करू शकत नाही का? म्हणजे आपण आपली अडचण स्वतः तयार करतो. तुम्हाला मागे कोण ठेवतो? कोणी ठेवत नाही. आपण आपल्याला आपल्या डोक्यात जेव्हा येतं की मी हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, मी हे पुस्तक म्हणजे परीक्षेत मला चांगले मार्क मिळू शकत नाही, किंवा मी खेळामध्ये समोर जात नाही, किंवा मी काही करू शकत नाही, हे जेव्हा डोक्यामध्ये कोणीतरी टाकतो ना, तेव्हा आपण करू शकतो. तर हे त्या नेपोलियनच्या पुस्तकामधून मला कळलं की बाबा आपल्या लिमिटेशन्स आपण तयार करतो, ती लिमिटेशन तोडा, ती मर्यादा तोडा, तुम्ही वाटेल ते जीवनामध्ये करू शकता. काही दिवसांनी दुसरं पुस्तक घेतलं मी, दुसरं त्याच लायब्ररीमधनं, ते गीता रहस्य, बाळ गंगाधर टिळकाचं गीता, ते मराठीमध्ये पुस्तक होतं गीता रहस्य. त्या गीता रहस्यामधून हे कळलं की तुम्ही निरंतर कार्य करत राहिलं पाहिजे, निष्क्रिय बनू नका आणि कार्य करत राहिलं त्याचं तुम्हाला पारितोषिक अवश्य मिळेल. तर माझं सांगणं विद्यार्थ्यांना एक आहे की तुमच्या हातामध्ये पुस्तक असलं पाहिजे, पुस्तकाशी प्रेम असलं पाहिजे. म्हणजे निव्वळ कॉम्प्युटर बघून किंवा तुमचे केवळ मोबाईल बघून किंवा व्हॉट्सअप बघून तुमचं फार मोठं कल्याण होईल असं वाटत नाही, होते म्हणा, पण त्याच्यापेक्षाही जास्त कल्याण होणार असेल तर तुमच्या हात तुम्हाला एक शौक असला पाहिजे पुस्तकांचा. छोटी छोटी पुस्तकं वाचली पाहिजेत. आणि आपल्या महाविद्यालय फार मोठं चांगला संकलन आहे पुस्तकांचं, पुष्कळ पुस्तकं आहे. मागे लायब्ररी बघितली तर पुष्कळ पुस्तकाचं संकलन आहे, त्यात तुम्ही फायदा घ्यायला पाहिजे. तर जास्त आणखी काय बोला तर मी महाविद्यालयाचा फार ऋणी आहे आणि जे काही थोडंसं मदत करता येते ते मी करण्याचा प्रयत्न केला यावर्षी, आणि असंच संबंध राहील आणि असंच आम्ही थोडासा मदत करण्याचा प्रयत्न करू. माझ्याप्रती मला आपण आज आपण याबद्दल इथं बोलावलं त्याबद्दल मला खूप आनंद होत आहे. मी आपला फार आभारी आहे आणि असे संबंध नेहमी टिकत राहील याची मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
जगन्नाथ सर महाविद्यालयाचे वाणिज्य शाखेतील माजी विद्यार्थी आहेत. शैक्षणिक सत्र 1972मध्ये एका महाविद्यालयाच्या नागपूर विद्यापीठात ते चौथ्या वेळी तर Bhandara जिल्ह्यातील ते पहिले भेट होते. त्यांना आमच्या महाविद्यालयाविषयी असणारी आस्था व आपुलकी यांचा आम्हाला.